नमस्कार, कशा आहात सगळे? चला, चकुल्या करायला चाललेला आहे मस्तपैकी. छान चपात्या पण लाटून घेतलेल्या आहेत. पातळ लाटायच्या म्हणजे. एक हातानं चाललंय ना. हे झालंय बघा असं करून छान. आणि इकडे चाललेलं आहे करायचं, असं टाकायचं मस्त. लाटून ठेवलं इथं, हे असं केलेलं आहे. याला वरणफळं पण म्हणतात, चकुल्या पण म्हणतात, दालबाटी पण म्हणतात. पण मी हे तुरीच्या आम आमटीत केलेलं आहे, तूर डाळीच्या आमटीत. याला आता काय म्हणायचं, <laughs> वरणामध्ये केलेली वरणफळं असतात, हे आमटीत केले ना मी. बघताय. आता हे टाकून घ्यायचं मस्त सगळं आणि अजून शिजू द्यायचं छान. असं चाललेलं आहे मग करायचं मस्त. एक हातात फोन, एक हातात हे. कोणाकोणाला आवडतात करायला आणि खायला पण. <laughs> चला असं. आणि टाकलं का थोडंसं असं लगेच हलवून घ्यायचं, कारण का एका ठिकाणी गुठळी पण व्हायला नको. बघू शकता मस्त छान पातळ पातळ लाटलेले आहेत चकोल्या. आपण चकोल्या म्हणूया. चकोल्या तयार करायचं चाललेलं आहे मस्तपैकी. चला, हे अजून हे चपाती आहे, ही करायचं ना ती, ह्या दोन्हीचे पण करायचे आहेत मस्तपैकी. घेते करून. त्याला म्हटलं करा दाखव काय चाललेलं आहे आज जेवणामध्ये. आज चाललेल्या जेवणामध्ये चकोल्या. चला, धन्यवाद.